सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय उपस्थित बंदी बंधू भगिनींनो, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आत्ताच सातारमध्ये अखिल भारतीय नव्याण्णव साहित्य संमेलन संपन्न झालं. त्या साहित्य संमेलनामध्ये आज जी मी कविता इथे सादर करणार त्याच कवितेची निवड झाली आणि ही कविता एक तारखेला वर्षाच्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सादर करण्याचा संधी मला सातारकरांनी, साहित्य संमेलनकरांनी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा त्यांचा सर्वांचा आभारी आहे. माझं नाव नेवसे दिलीप गणपत, मी रिटायर्ड इंग्लिश टीचर आहे, बी ए बी एड. माझ्या कवितेचं नाव आहे सावित्री माई. सावित्री माई, सावित्री माई, अभिमान आहे मजला याचा, अभिमान आहे मजला याचा, जन्म घेतला तुम्ही नायगावमध्ये खंडोजी नेवसे पाटलांच्या घरात. मी मोठा भाग्यवान आहे, मी मोठा भाग्यवान आहे, मी जन्म घेतला त्याच खंडोजी नेवसे पाटलांच्या घरात. अभिमान आहे मजला याचा, अभिमान आहे मजला याचा, तुम्ही बनला भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, तुम्ही बनला भारतातील पहिल्या महिला शिक्षिका. मी मोठा भाग्यवान आहे, मी मोठा भाग्यवान आहे, मीही बनलो पहिला शिक्षक, मीही बनलो पहिला शिक्षक क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले विद्यालय नायगावचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले विद्यालय नायगावचा. अभिमान आहे मजला याचा, अभिमान आहे मजला याचा, महिलांसाठी पहिली शाळा पुण्यातील भिडेवाड्यात सुरू केली जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये. मी मोठा भाग्यवान आहे, मी मोठा भाग्यवान आहे. नायगावमध्ये पहिले विद्यालय, नायगावमध्ये पहिले विद्यालय तुमच्या नावे सुरू करण्यात हातभार लावला एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये, एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. अभिमान आहे मजला याचा, अभिमान आहे मजला याचा, ध्यास घेतला आपण स्त्री शिक्षणाचा शिक्षिका बनून. मी मोठा भाग्यवान आहे, मी मोठा भाग्यवान आहे. माझी चुलती शिक्षिका, माझ्या दोन मोठ्या भगिनी शिक्षिका, मनात सतत म्हणत असे, मनात सतत म्हणत असे, मी का नाही बनणार शिक्षक, मी का नाही बनणार शिक्षक. मी ध्यास घेतला, मी ध्यास घेतला शिक्षक बनण्याचा, पण इंग्रजी विषयाचा, इंग्रजी विषयाचा. मी ध्यास घेतला, मी ध्यास घेतला, मुली शिकल्या पाहिजेत, हातभार लावला त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी.
हातभार लावला त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, शिक्षणासाठी दत्तक घेऊनी, शिक्षणासाठी दत्तक घेऊनी, पुस्तके, वह्या, परीक्षा फी, शालेय गणवेश देऊनी, शालेय गणवेश देऊनी. सावित्रीमाई, सावित्रीमाई अभिमान आहे मजला, सावित्रीमाई अभिमान आहे मजला. तुम्ही नायगावमध्ये ज्या ज्या, ज्या घरात जन्म घेतला त्याच घरात मीही जन्मलो. मी मोठा भाग्यवान आहे, मी मोठा भाग्यवान आहे तुमच्यासारखाच शिक्षक बनल्याचा, पण इंग्रजी विषयाचा, इंग्रजी विषयाचा. सावित्रीमाई अभिमान आहे मजला, सावित्रीमाई अभिमान आहे मजला. तुम्ही माझ्या आजोबांच्या आत्या असल्याचा, तुम्ही माझ्या आजोबांच्या आत्या असल्याचा मी मोठा भाग्यवान आहे, मी मोठा भाग्यवान आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा वंशज असल्याचा, वंशज असल्याचा, वंशज असल्याचा.
असे जे संभाजीनगरवरून आलेले आहेत ते कविता सादर करतील आणि त्यानंतर.